नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील सूर नवा ध्यास नवा हा रियालिटी शो फारच लोकप्रिय आहे. आतापर्यंत या शोचे 5 पर्व झालेले आहेत. येत्या 7 ऑक्टोबरपासून या शोचे 6वे पर्व सुरू होणार आहे. मात्र त्यापूर्वीच एक माहिती समोर आली आहे. नव्या पर्वात स्पृहा नसल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. कलर्स मराठीने नुकताच या कार्यक्रमाचा एक प्रोमो शेअर केला आहे. तर या प्रोमोमध्ये स्पृहाऐवजी माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच रसिका सुनील सूत्रसंचालन करताना दिसत आहे. आणि या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, महाराष्ट्राच्या मनावर राज्य करायला येते सूर नवा ध्यास नवाची नवी अँकर रसिका सुनील. हा प्रोमो पाहिल्यानंतर अनेकांनी स्पृहा जोशीला परत आणण्याचीही मागणी केली आहे. तसेच नेटकऱ्यांनी आम्हाला स्पृहाच हवी, स्पृहाच बेस्ट आहे अशा कमेंट्स केल्या. तर मित्रांनो, रसिका सुनील ही सुद्धा फारच लोकप्रिय अभिनेत्री आहे. तसेच माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेमध्ये तिने शनाया ही भूमिका चांगलीच बजावली होती.